माझ्या सर्व बंधू भगिनींचे मी हरीश आदावळे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनपूर्वक स्वागत करतो. बंधू भगिनींनो, निरोप समारंभावर आधारित काही कविता मी इथे एकत्रितपणे सादर करतो आहे. त्याचा तुम्हाला निरोप समारंभ कार्यक्रमामध्ये नक्की फायदा होईल. तेव्हा आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि अजूनही जर आपण माझे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी माझे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपण निरोप समारंभ कवितांना सुरुवात करूया. पहिली कविता आहे कसे दिवस निघून गेले. कसं बोलू काय बोलू सुचत नाही मला, कसं बोलू काय बोलू सुचत नाही मला, कसे दिवस निघून गेले कळलेच नाही मला. आठवतो तो पहिला दिवस रडतच आलो, आठवतो तो पहिला दिवस रडतच आलो, आठवेल हाही दिवस रडतच चाललो. शाळा म्हणजे काय असते आज कळतंय मला, शाळा म्हणजे काय असते आज कळतंय मला, इथून दूर जाताना सगळं आठवतंय मला. बघता बघता शालेय जीवन हळूहळू पूर्ण झालं, बघता बघता शालेय जीवन हळूहळू पूर्ण झालं. कसं जगायचं कसं वागायचं याचं मात्र भान आलं, कसं जगायचं कसं वागायचं याचं मात्र भान आलं. आज इथून जाताना, आज इथून जाताना उदास उदास वाटतंय, पुढील जीवन कसं असेल काहूर मनात दाटतंय. उद्यापासून आता शाळा नाही, बेल नाही, मित्रमैत्रिणींच्या कुजबुजण्याचा हवा हवासा आवाज नाही. उद्यापासून आता शाळा नाही, बेल नाही, मित्रमैत्रिणींच्या कुजबुजण्याचा हवा हवासा आवाज नाही, शिक्षकाचे ओरडणे नाही. हे सगळं आठवून दुःख होतंय मला, हे सगळं आठवून दुःख होतंय मला. कसे दिवस निघून गेले कळलेच नाही मला, कसे दिवस निघून गेले कळलेच नाही मला. यानंतर अजून एक दुसरी निरोप समारंभावर आधारित कविता, जीवनाचं गाणं असं कसं असतं. निरोप आज घेताना डोळ्यात माझ्या अश्रू आहेत, निरोप आज घेताना डोळ्यात माझ्या अश्रू आहेत, शालेय जीवनातील आठवणींचे ते खरे साक्षीदार आहेत. इथं काय काय घडलं कसं सांगता येईल, इथं काय काय घडलं कसं सांगता येईल, मन कोठे कोठे जडलं कसं बोलता येईल. मित्रमैत्रिणींच्या त्या आठवणी आता कशा जपता येतील, मित्रमैत्रिणींच्या आठवणी आता कशा जपता येतील, जीवनाच्या वाटेवरती पुन्हा कशा शोधता येतील. जीवनाचं गाणं मित्रांनो असं कसं असतं, जीवनाचं गाणं मित्रांनो असं कसं असतं. दूर गेलेल्या क्षणांना सांगा कुठं शोधायचं असतं, दूर गेलेल्या क्षणांना सांगा कुठं शोधायचं असतं. उद्यापासून प्रत्येकाचाच रस्ता आता बदलून जाईल, उद्यापासून प्रत्येकाचाच रस्ता आता बदलून जाईल. माहीत नाही जीवनात पुढे कसे वळण येईल. जीवनात तुमच्या सर्वांच्या असं काही घडावं. जीवनात तुमच्या सर्वांच्या असं काही घडावं. यशाच्या मार्गावर नेहमी पाऊल तुमचं पडावं. यशाच्या मार्गावर नेहमी पाऊल तुमचं पडावं, पाऊल तुमचं पडावं. ही तिसरी कविता आहे मित्रांनो. कवितेचं नाव आहे झेप घेण्याची वेळ आली. कळलेच नाही दिवस कसे गेले, निरोपाचीही वेळ आली. कळलेच नाही दिवस कसे गेले, निरोपाची ही वेळ आली. आता मात्र मित्रांनो आकाशात झेप घेण्याची वेळ आली. दूर गेलेल्या आठवणींना उजाळा देण्याची वेळ आली. दूर गेलेल्या आठवणींना उजाळा देण्याची वेळ आली. पाहिलेल्या स्वप्नांना साकार करण्याची वेळ आली. आता मात्र मित्रांनो आकाशात झेप घेण्याची वेळ आली. ज्या शाळेनं या पंखांना बळ दिले ते वापरण्याची वेळ आली. ज्या शाळेने या पंखांना बळ दिले ते वापरण्याची वेळ आली. मानवतेच्या नभात भरारी घेण्याची वेळ झाली. आता मात्र मित्रांनो आकाशात झेप घेण्याची वेळ आली. जरी एकमेकांपासून दूर गेलो तरी मनात कायम ओढ ठेवण्याची वेळ आली. जरी एकमेकांपासून दूर गेलो तरी मनात कायम ओढ ठेवण्याची वेळ आली. आयुष्याच्या वाटेवर भेटलोच तर रेशीम बंध जपण्याची वेळ आली. आता मात्र मित्रांनो आकाशात झेप घेण्याची वेळ आली. ज्या गुरुजनांनी सन्मार्ग दाखवला, ज्या गुरुजनांनी सन्मार्ग दाखवला त्यावरून चालण्याची वेळ आली. कठीण प्रसंगात ही सकारात्मकतेनं पुढे जाण्याची वेळ आली. आता मात्र मित्रांनो आकाशात झेप घेण्याची वेळ आली. न बोलताही खूप ओळखण्याची जाणण्याची वेळ आली. न बोलताही खूप ओळखण्याची जाणण्याची वेळ आली. शेवटी हृदयात सर्व जपून अश्रूंना वाट करून देण्याची वेळ आली. आता मात्र मित्रांनो आकाशात झेप घेण्याची वेळ झाली. आता मात्र मित्रांनो आकाशात झेप घेण्याची वेळ आली. यानंतर अजून एक कविता जी हिंदी कविता आहे आणि निरोप समारंभाच्या बाबतीत आपल्या भावना अतिशय प्रखर त्वेषानं जाणवणारी ही आपली कविता आहे. कवितेचं शीर्षक आहे आपको ना भूल पाएंगे. जीवन की राह पर आगे बढ़ते जाएंगे, जीवन की राह पर आगे बढ़ते जाएंगे, चाहे कहीं भी हो हम, पर आपको न भूल पाएंगे, पर आपको न भूल पाएंगे. याद आएंगे वो सारे पल जो आपके साथ बिताए हैं, याद आएंगे वो सारे पल जो आपके साथ बिताए हैं. कभी पढ़ाई के लिए तो कभी मस्ती के लिए डांट खाई है. कभी पढ़ाई के लिए तो कभी मस्ती के लिए डांट खाई है. आपका आशीर्वाद लेकर हम यहां से जाएंगे. आपका आशीर्वाद लेकर हम यहां से जाएंगे. चाहे कहीं भी हो हम, पर आपको न भूल पाएंगे, पर आपको न भूल पाएंगे, पर आपको न भूल पाएंगे. धन्यवाद.